नमस्कार, मी भाग्यश्री. आप आजच्या या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर खूप दिवस झाले सारखा पाऊस येत होता आणि घरात बसून कंटाळा येत होता, म्हणून मग आम्ही सगळ्यांनी ठरवलं कुठेतरी बाहेर जाऊयात. सगळ्यांची मुलेसुद्धा स्कूलला गेलेली होती, म्हणून आम्ही मस्त रे तयार झालो आणि जवळच असलेल्या धायरेश्वरच्या मंदिरात जायचं आम्ही ठरवलं आणि आता आम्ही सगळ्या निघालो आहोत. तर यांचं सगळ्यांचं चाललं होतं की व्हिडिओमध्ये आम्हाला पण व्यवस्थित दिसू दे, मी दिसते का मी दिसते का, असं सगळ्यांचं चाललेलं होतं. ऑटोत बसून आता आम्ही निघालो आहे धायरेश्वरच्या मंदिरात जाण्यासाठी. तर मंदिरात येऊन आम्ही आता इथे पोचलो आहे मंदिरासमोर. तर पहा किती सुंदर अशी कमान आहे इथे. प्रत्येक सोमवारी खूप मोठी यात्रा भरते श्रावण महिन्यात. तर व मंदिरात जाण्यासाठी या खूप साऱ्या पायऱ्या आहेत इथे, या चढून जायला लागतं. तर मंदिराचा परिसर हा खूप मोठा आणि छान आहे, निसर्गरम्य परिसर वाटतं. पहा किती मोठा आहे, मोठ्या मोठ्या दोन दीपमाळीसुद्धा आहेत इथे. तर खूप छान आहे हे मंदिर. श्रावण महिन्यात खूप गर्दी असते इथे, प्रत्येक सोमवारी यात्रासुद्धा भरते इथे. थोडेफार लोक आहेत येथे, खूप गर्दी नाही आहे पण थोडेफार आहेत. तर मंदिरसुद्धा खूप छान आहे. तर मंदिरात आतमध्ये जाऊन छान दर्शन वगैरे घेतलं. खूप गर्दी नसल्यामुळे दर्शनही झालं. श्रावण महिन्यात आल्यानंतर इथे दर्शन होत नाही लवकर, नंबर असतात खूप. किती छान आणि एकदम स्वच्छ असा हा परिसर आहे. त्यानंतर इकडे बाजूलाच असलेल्या स्वामी समर्थांच्या मंदिरातही आम्ही आलो आणि इथे काही म्हणजे ह्या काहीतरी लगेच खरेदी करायला लागल्या की दे घरातल्या देवांसाठी छोट्या छोट्या माळा वगैरे इथे विकण्यासाठी होत्या आणि यांची लगेच खरेदी सुरू झाली. बायका म्हटले की खरेदी करणारच. आणि त्यानंतर मग स्वामी समर्थांच्या मंदिरात आलो. इथे आल्यानंतर खूप शांतता होती, खूप छान वाटलं इथे येऊन. तर इथे वडाचं मोठं झाड आहे आणि आम्ही थोडा वेळ इथे बसलो, छान वाटत होतं इथे. तर समोर एक माकड दिसलं, पहा त्याची कशी तारेवरची कसरत चालू आहे, कारण ते असं एक वायर आहे आणि त्यावरून ते येत आहे. त्याच्यामागे त्याला कावळे खूप त्रास देत आहेत म्हणून ते इकडून तिकडून पळत आहे.
नंतर आम्ही इथे थोडेफार फोटो काढले. कुठेही गेले की फोटो तर येतातच. मग छान असे आम्ही फोटो काढले आणि फोटो काढून झाल्यानंतर मग आम्ही घरी जायला निघालो. तर तुम्हीसुद्धा या स्थळाला नक्की भेट द्या, खूप छान आणि सुंदर आहे, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. आम्ही घरी जायला निघालो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, subscribe करा. धन्यवाद.